हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं क्राफ्टर मोनिका या चॅनलवर. आज 19 फेब्रुवारी म्हणजेच आपल्या राजाचा जन्मोत्सव सोहळा. चला तर आज आपण व्हिडिओ पाहूया. आमच्या घरी आम्ही शिवजन्मोत्सव कशा प्रकारे साजरी केली तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे शिवबांची मूर्ती आसनवर विराजमान झालेली आहे. तर छोटासा सोहळा म्हणून आपण इथे सेलिब्रेशन करणार आहोत शिवजन्मोत्सवाचा. त्यासाठी छानशी अशी रांगोळी काढून घेते. आता शिवबांचा जन्मोत्सव आहे म्हणल्यावर जन्मोत्सवा रिलेटेडच मी रांगोळी काढणार आहे. स्पेशल अशी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही देखील काढू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जो काही सिम्पल वगैरे मूर्ती आहे शिवबांची त्यालासुद्धा मी थोडीशी डेकोरेट करत आहे, सजवत आहे. शिवबांना शाल वगैरे फेटा लावत आहे. आपण म्हणतो जिरेटोप आपण जे काही बनवलेलं आहे तेच त्याला लावणार आहोत. अजून तलवार वगैरे बनवलेली आहे, पत्र लिहिलेलं आहे त्या काळातलं. तर असंच छोट्याशा गोष्टी क्राफ्ट म्हणून मी इथे यूज केलेल्या आहेत आणि तेच इथे ठेवत आहे. 19 फेब्रुवारी म्हणजे आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सर्वत्रच शिवजन्मोत्सव सोहळा चालू आहे. ठिकठिकाणी सगळीकडे शिवबांची जे आपण म्हणत असतो पवाडे गीत चालू आहेत, अजून जन्मोत्सवाची कथा वगैरे सगळं काही चालू आहे. आरती चालू आहे, महाआरती, शिवबांचे जे काही आपण छोट्या मुलांचे दांडपट्टा, तलवारबाजी, छोटे छोटे खेळ असतात ते सुद्धा मुलं दाखवत असतात शाळेतून, क्लासमधून वेगवेगळ्या प्रकारे. तर खूप छान सगळीकडे सर्वत्रच आनंददायी वातावरण निर्माण झालेलं आहे. अशातच आपण घरातसुद्धा एक छोटासा सोहळा म्हणून साजरी करत असतो. तर अशा प्रकारे मी छानशी अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता रांगोळीमध्ये मी छानसं असं तलवार काढलेली आहे, आपला भगवा झेंडा काढलेला आहे, जिरेटोप काढलेला आहे आणि छोटंसं पाळणा काढलेला आहे शिवबांच्या जन्मोत्सवासाठी. तर अशा प्रकारे मी मूर्तीलासुद्धा सजवून घेतलेला आहे, टोप वगैरे घातलेला आहे, अजून शिवरायांच्या हाती शेला दिलेला आहे. तर हे बघा, छोटीशी मूर्ती आहे शिवरायांची अजून एक, ते सुद्धा मी सजवलेली आहे. इथं छोटंसं पत्र ठेवलेलं आहे शिवरायांना, क्राफ्ट यूज केलेला आहे, मी तलवार यूज केलेली आहे. तर अशा प्रकारे छोटासा सोहळा म्हणून घरच्या घरी डेकोरेट केलेला आहे. आणि हे सगळे आपले बनवलेलेच वस्तू आहेत क्राफ्टचे, ते सुद्धा मी ह्यामध्ये ठेवलेली आहे. तर अशी छोटीशी व्हिडिओ तुम्हाला देखील शूट करून दाखवते. आणि अशा प्रकारे आम्ही सोहळा जन्मोत्सवाचा साजरी केला. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. Video पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.